कैरीपासून आपण साखर आंबा बनवतो, गुळांबा बनवतो, पण आज आपण कैरीपासून पाण्याचा एकही थेंब न वापरता चटपटीत असा एक पदार्थ केलेला आहे. जेवणाची लज्जत वाढवणारा हा पदार्थ तुम्हालाही खूप आवडेल. recipe अगदी झटपट तयार होते, करायलाही अगदी सोपी आहे आणि खायलाही ती तितकीच चविष्ट लागते. चला मग तर वेळ न घालवता recipe बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. तर या ठिकाणी मी 3 कैरी घेतलेली आहे. कैरी स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची आहे, कारण कैरीला बऱ्याच वेळा चीक लागलेला असतो, त्यामुळे कैरी स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची आहे आणि कैरीची साल काढून घेऊयात. तर कैऱ्यांची साल काढून झालेली आहे. आता आपण कैरी किसून घेणार आहोत. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. मोहरी घालूयात अर्धा चमचा. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. अर्धा चमचा जिरे घालूयात, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि कैरी तेलावर 3 ते 4 मिनिटांकरता छान परतवून घ्यायची आहे. कैरी किसलेली असल्यामुळे ती शिजायला फारसा वेळ लागत नाही. आणि 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरते मीठ घालायचं आहे. आणि मंद आचेवर कैरी 5 मिनिटांकरता झाकून ठेवूयात. तर ह्या ठिकाणी 5 मिनिट झालेले आहे. कैरी एकदा वर खाली करून घ्यायची आहे आणि पुन्हा 2 मिनिटांची वाफ काढूयात. तर ह्या ठिकाणी 2 मिनिट झालेले आहे. तर कैरीची चटणी आणखी चविष्ट लागण्याकरता अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर घालायची आहे. मिक्स करून घेऊ आणि गूळ घालायचा आहे. तर गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कैरी जर जास्त आंबट असेल तर गुळाचं प्रमाण हे वाढवलं तरी चालेल. गुळाऐवजी साखर देखील तुम्ही ह्या ठिकाणी वापरू शकता. आणि अगदी 2 मिनिटांकरता वाफ काढूयात. तर ह्या ठिकाणी गूळही छान विरघळलेला आहे आणि 2 ते 3 मिनिटांकरता छान परतवून घेऊ. तर अशा प्रकारे आपली गोड, आंबट आणि हलकीशी तिखट असणारी कैरीची चटणी ही तयार आहे. तुम्हीही अशा प्रकारे चटणी करून पहा आणि मला सांगा कशी वाटली ते. तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.